हा खरं म्हणजे सामाजिक प्रश्न आहे आणि आम्ही हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही एक पब्लिकला लोकांना बरोबर घेऊन चळवळ सुरू केली दोन वर्षापूर्वी विधिमंडळामध्ये किंवा अधिकाऱ्यांच्या समोर अधिकाऱ्यांना इन्फॉर्मेशन देत वेळोवेळी सीपीची किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि काही वेळेला प्रत्यक्ष त्या हुक्का पार्लरसाठी रस्त्यावर उतरून आम्ही ही मुवमेंट चालवली कारण हा मोठा सामाजिक प्रश्न आहे आणि त्याचे पडसाद आपल्याला वेळोवेळी दिसतात महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पब रेस्टॉरंट बेकायदेशीर सगळं आहे त्यामध्ये काही काळ जो आहे तो याला यश आलं आपण जे म्हणताय तसं नाही आहे त्याला यश आलं जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के हुक्का पार्लर या शहरामध्ये पूर्णपणे बदल होते परंतु ही ज्याला म्हणता येईल की कंटिन्युअस प्रोसेस आहे की याच्यामध्ये लोकसहभागातून आम्हीही सतत ही चळवळ चालू ठेवायला पाहिजे आणि पोलिसांनीही त्या निमित्ताने त्यामासाठी कायमस्वरूपी यंत्रणा तिथे चालू ठेवायला पाहिजे पण ती शेवटी होत नाही अधिकारी बदलले की आपल्याला वेगळं बघायला मिळतं कारण शेवटी हा नेक्सस ले आहे आणि ह्याच्यामध्ये केवळ डिपार्टमेंट नाही तर अनेक लोक या सगळ्या गैर अवैध कामामध्ये गुंतलेले आहेत की ज्याच्यामध्ये पैसे आहेत हप्ते आहेत काही अधिकारी खूप चांगले आहेत त्यामुळे जे अधिकारी चांगले आहेत त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये कुठेही आपल्याला बघायला मिळत नाही ओकापार किंवा अशा प्रकारचे बेकायदेशीर पब आणि त्यामुळे हा पब्लिक पार्टिसिपेशनच्या माध्यमातून एक जनतेचा रेटा म्हणून देखील पुढे आणायला लागेल कारण की अनेक तरुण मुलं जी आहेत ती यामुळे याच्या व्यसनाधीन होतात याच्या नादी लागतात आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ॲडिक्शन आहे ड्रग्जचं प्रमाण मोठ्या प्रमाणात माननीय गृहमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की दहा हजार कोटीचे ड्रग्ज पकडले ही फार मोठी कारवाई खरं म्हणजे सरकारने केलेली आहे उत्तम कारवाई के करता, करता कारवाई केली म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये फोनवर हे सगळं चालू आहे आणि याच्याकरता पोलीस खात्याने कठोर कारवाई करायला पाहिजे हा सामाजिक विषयाच्या पुढची पिढी याच्यामध्ये बर्बाद होता कामाने पुढच्या पिढीला समोर ठेवून हे काम सर्वांनी करणं गरजेचं कर आहे पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये पुन्हा जे काही ज्या पद्धतीने असे गैर अवैध धंदे सुरू आहेत तर त्यातला आळा घालण्याकरता पोलिसांनी कठोर कारवाई करावी अन्यथा सनदशीर मार्गाने आम्ही देखील योग्य पद्धतीने योग्य वेळेला अशा अवैध ठिकाणी जाऊन थांबू आणि त्या ठिकाणी ती कारवाई करायला लावू नाही हा खरं म्हणजे अवेअरनेस प्रश्न आहे हा इमानदारीचा पण प्रश्न आहे हा पालकांनी आणि विविध संस्थांनी देखील या मुलांना निर्णया माध्यमातून कशा पद्धतीने जागृती निर्माण करता येईल हा देखील विषय आहे की ह्याच्यावर जर आपल्याला आळा बसवायचा असेल तर एका बाजूला यंत्रणेने कठोर म्हणजे काही विषयामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही असं जे, जे आपण म्हणतो की हा एक प्रकारे पब बेकायदेशीर चालवणं किंवा बेकायदेशीर प्राणे अशा प्रकारचं ड्रग्ज चालवणं हा राष्ट्रद्रोहचा आहे जणू काही अशा भूमिकेतून यंत्रणेने कुठल्याही आमिषाला बळी न पडता कठोर कारवाई करणं आणि एकदा जर धाक बसला तर कोणाची हिंमत होत नाही आणि दुसऱ्या बाजूने आम्ही लोकांनी देखील जागरूक पालक लोकांना जागरूक नागरिकांना बरोबर घेऊन लोकसहभागातून याच्यावर वेळोवेळी अंकुश निर्माण करण्याकरता जागृती निर्माण करणं योग्य वेळेला यंत्रणेला सांगणं आणि त्यांच्याकडून कळून घेणं अशा पद्धतीने अनेक गोष्टी केल्या तर हे जे काही प्रमाण आता आपल्याला बघायला मिळतं आणि निष्पाप लोक मरता आहेत की या सगळ्या ड्रग्ज आणि याच्यामुळे बळी जो जातोय तो निष्पाप लोकांचा जातोय अनधिकृत होल्डिंग असतील अनधिकृत पब असतील अनधिकृत ड्रग्ज किंवा हुका पार्लर असतील याच्यामुळे अनेक वेळेला आपल्याला बघायला भेटतं आणि त्यामुळे ही सार्वजनिक सामाजिक विषय आहे तो सगळ्यांनी मिळून कठोरपणे हाताळला पाहिजे आणि सरकारने देखील कोणाचाही मुला न बाळगता त्या ठिकाणी कठोर कारवाई करण्याकरता पूर्ण पोलीस यंत्रणेला देखील ताकद द्यायला पाहिजे